अमित शहा यांच्या अपमानजनक वक्तव्याविरोधात राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वाखाली संसदेबाहेर काँग्रेसनं आक्रमक आंदोलन केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधातील अमित शहा यांच्या अपमानजनक वक्तव्याविरोधात राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्या नेतृत्वाखाली नवी दिल्लीतील संसदेबाहेर काँग्रेसनं आक्रमक आंदोलन केलं. डॉक्टर बाबासाहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्थान, अमित शहा माफी मांगो अशा घोषणा देत मैं भी आंबेडकर प्रतिमा हातात घेऊन खासदार PRANITI SHINDE यांच्यासह इंडिया आघाडीतील खासदारांनी या आक्रमक आंदोलनात सहभाग दर्शवला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. याविरोधात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार प्रियांका गांधी यांच्या नेतृत्वाखाली अमित शहा यांनी माफी मागावी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल सन्मान असेल तर अमित शहा यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून काढून टाकावं, या मागणीसाठी मैं भी आंबेडकर अशी प्रतिमा घेऊन संसदेच्या कंपाऊंडवर चढून आक्रमक होऊन आंदोलन करण्यात आलं.